कोल्हापूर सराफ संघाच्या वतीने कोल्हापूर शहर, गडहिंग्लज आणि आदमापूर येथे गोल्ड व्हॅल्युएशन अभ्यासक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर सराफ व्यावसायिक, बँक कर्मचाऱ्यांबरोबर इतरांनाही व्हॅल्युएटर म्हणून काम करण्याची संधी मिळेल. हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर शासनाचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. वैशिष्ट्य म्हणजे वयाची अट नसणारा हा कोर्स जिल्ह्यात 3 ठिकाणी आयोजित केला आहे. कोल्हापूर सराफ संघाच्या वतीने कोल्हापुरात 3 दिवस 3 जानेवारी ते 5 जानेवारी सकाळी 10 ते 1 या वेळेत या अभ्यासक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गडहिंग्लज येथे मंगळवारी दिनांक 2 जानेवारी रोजी दुपारी 4 ते रात्री 10 या वेळेत या अभ्यासक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे आणि आदमापूर येथे शनिवार दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत हा अभ्यासक्रम संपन्न होणार आहे. गोल्ड व्हॅल्युएशन अभ्यासक्रमाच्या अधिक माहितीसाठी सराफ संघाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा, असे समन्वयक गिरीश दिवाण यांनी सांगितले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.